बघा, आता या ताटामध्ये आपण काय घेणार? पाणी. ईश्वरी काय घेणार? पाणी. आता बघूया बरं आपला प्रयोग सक्सेस होतो की नाही. काजलताई थोडीशी इकडे थांब. बघा, ताटामध्ये काय ओतलेलं आहे मी? पाणी ओतलेलं आहे. सर, आता ही बॉटल आपण मेणबत्तीवरती ठेवणार आणि तुम्ही सर्वांनी बघा काय होतं, आपण बघूया. काय झालं रे?
पाणी वर आले.
काय झालं? नीट निरीक्षण करा. काय झालं?
पाणी वर आले.
पाणी बॉटल मध्ये वरती आले. दिसतं तुम्हाला?
हो सर.
हे बघा, स्पष्ट दिसलं. हे कशामुळे झालं रे?
मेणबत्ती.
हे बघा कशामुळे झालं मी सांगतोय. बॉटलमध्ये हवा होती, बरोबर की नाही? आणि ती बॉटल आपण मेणबत्तीवरती ठेवली. जोपर्यंत हवा होती तोपर्यंत मेणबत्ती जळत होती. हवा संपली, बरोबर की नाही? आणि मेणबत्ती विझली. त्याच्यानंतर बॉटलमधला जो दाब आहे तो कमी झाला आणि बाहेरचा दाब वाढला. कमी दाबाच्या मुळे हे जे ताटातील पाणी बॉटलमध्ये वरती यायला लागलं, बरोबर की नाही? पण निष्कर्ष आपला काय निघाला रे? कमी दाबामुळे पाणी वरती आलं. प्रयोग आवडला तुम्हाला? समजला? सर्वांनी टाळ्या वाजवा बरं.